अक्षयबरोबर चकमक झालेली गाडी जय महाराष्ट्रवर आता आपण पाहतोय. याच गाडीमध्ये झालेल्या चकमकीमध्ये अक्षय ठार झाला. अक्षय शिंदेचं ज्या गाडीमध्ये चकमक झाली ती गाडी पोलीस आयुक्तालयाच्या शेजारील मैदानामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि हीच ती गाडी आपण दृश्यामध्ये पाहू शकतोय. या गाडीमध्ये अक्षय सोबत चकमक झाली होती आणि त्या दरम्यान तो गंभीर जखमी झाला आणि कळवा रुग्णालयामध्ये त्याचा अखेर मृत्यू झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, अक्षय शिंदे सोबत जी चकमक झाली, ज्या गाडीमध्ये ती चकमक झाली ती गाडी आता आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवलेली आहे आणि त्या गाडीमध्ये ही चकमक झाली होती आणि त्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. अधिकची माहिती.
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर तळोजा या कारागृहामध्ये अक्षय शिंदे होता. न्यायालयीन कोठडी त्याला देण्यात आली होती आणि त्यानंतर बदलापूरमधल्या एका प्रकरणामध्ये म्हणजे त्याच्या बायकोने देखील त्याच्या विरोधात एक तक्रार दिली होती आणि त्याच्या चौकशीसाठी बदलापूर पोलिसांनी त्याचा ताबा घेतला होता आणि ट्रान्झिट रिमांडमधून त्याला घेऊन येत असताना ही चकमक झालेली प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते. 3 राऊंड जे आहेत ते अक्षयकडून फायर करण्यात आले. त्याच्यानंतर जे API More आहेत त्यांच्याकडून देखील फायरिंग झाली आणि अशा ज्या गाडीमध्ये ही फायरिंग झालेली आहे ती गाडी आता झाकण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच SITची एक टीम, फॉरेन्सिकची एक टीम या गाडीची संपूर्णतः पाहणी करून गेलेली आहे. पोलीस मैदानामध्ये ही जी गाडी आहे ती लावण्यात आलेली होती, मात्र आता ती गाडी झाकून ठेवण्यात आलेली आहे.
जी
फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी येऊन गेलेली आहे. ज्या काही गोळ्या अक्षय शिंदेकडून झाडण्यात आलेल्या आहेत किंवा API मोरेंच्या बंदुकीतून झाडण्यात आलेल्या आहेत त्याची काही काडतुसं आहेत ती फॉरेन्सिक टीमने आपल्याकडे घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे या संपूर्ण प्रकरणामध्ये SITची स्थापना केलेली होती. त्याचे जे DCP आहेत, मुख्य जे तपासक आहेत मणेरे, हे देखील या ठिकाणी या संपूर्ण स्पॉटची पाहणी करून गेलेले आहेत, त्या गाडीची पाहणी करून गेलेले आहेत. 3 गोळ्या खरं तर अक्षय शिंदेने फायर केल्यात असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळेच या सगळ्या प्रकरणाची चौकशी, कसून चौकशी जी आहे ती SIT मार्फत होणार आहे. फॉरेन्सिक टीमने सगळे काडतूस असतील, त्याचप्रमाणे गाडीची पाहणी केलेली आहे.
जी
फॉरेन्सिक टीमचा देखील रिपोर्ट तितकाच महत्त्वाचा आहे, कारण ज्या API More यांच्या बंदुकीतनं ह्या गोळ्या फायर झालेल्या आहेत त्यांच्या ती जी काही काडतूस आहेत, गोळ्यांची काडतूसं आहेत फायर केल्यानंतरची, ती SITने फॉरेन्सिकने ताब्यात घेतलेली आहे आणि SITची पथक देखील या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
जी
त्यामुळे चौकशी आणि ती काय नेमकं समोर होते, कारण विरोधकांकडून वारंवार म्हटलं जात आहे की हा कटकारस्थान करून त्याला मारण्यात आलेला आहे.
जी
या संदर्भात काही अधिक माहिती समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
मात्र सध्या तरी SIT आणि फॉरेन्सिकची टीम या गाडीची पडताळणी करून गेलेली आहे आणि गाडी आता झाकून ठेवण्यात आलेली आहे पोलीस मैदानामध्ये.
अगदीच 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 कुणाल, या संदर्भातली माहिती वेळोवेळी घेतच राहू.
जान्हवी.
तुर्तास धन्यवाद.